नव्या यंग लेडीजला फसवून मुलींना ह्यांना असं खूप केले, ही जेतून बिचारी फसली.
बोलला की सईदाचा ऍक्सिडेंट झाला. म्हणलं काय रफिक भाई.
रफिक भाई.
आणि ते बोलले नाही कोण यार, आणि फोन कट केला. तेव्हा मी प्रतीकला बोललो, प्रतीक नाही थांब, काहीतरी सिरियस आहे विषय.
अरे पण मला का स्वप्न पडणार आहे? तू आधी नाही सांगू शकत.
कॉल उचलला नाही तू.
ऐक की तुझ्या
सईद असे फालतू चाळे करत असतो, त्याला ते चाळे मी शिकवले, तो माझ्याकडनं शिकला आणि तो माझ्यावरच ट्राय करत होता, but unfortunately she's a give up.
आम्ही ठरवलं आता.
अहो मी इथनं गाडी बाहेर काढली आणि ते समोर आले माझ्या.
पण आम्ही ठरवलंय आता आम्ही त्याचा पाय तोडणार आहे.
अरे काल आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो प्रँक करायला.
अरे ना सांगितलेलं प्रँक केलेला त्याच्यावर.
तू ह्याच्या आधी पण सापडलायस तू, मुंबईमध्ये ऍक्सिडेंट झालाय, हे झाले ते झाले.
या या या.
अरे प्रतीक
शूटिंगला आला.
सईद दिसला मला आता गाडीवर.
दिसला
हिरो कुठे? मी त्याला म्हटलं अरे किती लागले रे बाळा तुला.
मी तर माझ्यावर दिसलं त्याला डायरेक्ट.
तुम्हाला कधी कळालं?
आणि मला माहिती होतं, मला कळलेले कधी.
हो, मला पण तुमच्यावर मला
जसं मी काकूंना फोन लावला ना, मी त्या घरी फोन लावला, मग काकूंनी परत कट केला आणि परत नाटक चालू केलं. म्हणजे हो तर
सापडलंय का काकू?
काय मत आहे मग तुझं सईच्या ऍक्सिडेंटवर?
काय मत आहे तुझं? कालपासून शूटिंग झालं तुझं सगळं आईच्या गावात ना इथं बोल प्रतीक गेलो.
सईच्या ऍक्सिडेंटवर काय मत आहे मग तुझं?
सईद असे फालतू चाळे करत असतो, त्याला ते चाळे मी शिकवले, तो माझ्याकडनं शिकला आणि तो माझ्यावरच ट्राय करत होता, but unfortunately she's a give up.
आम्ही ठरवलं आता.
She's
पण आम्ही ठरवलंय आता आम्ही त्याचा पाय तोडणार आहे.
त्याचा नाही ना करच लांडगा आला रे आला झाला भविष्यात नाव बदला माझं.
ए असं नाही बोलायचं.
आणि खाली कमेंट करा माझ्या चॅनल.
चॅनलची लिंक टाक मग कमेंट मध्ये. आता लय फॉर्मात आलाय एपिसोड आला पहिला तर.
हो बाबा.
हा
काय सगळे म्हणायला लागले यार तूच खाल्ली अख्खी. म्हटलं अहो, काय आता ऍक्टिंगच एवढी म्हणजे आता काय करू मी.
ओ my God. हो मला तर पर्सनल रिव्ह्यू आले की प्रतीक कधी आला शिकलाय.
हो
म्हणलं अरे कॉलेज वेब सिरीज पासून आहे. म्हणले कधी कॉलेज वेब सिरीज मध्ये कुठे होता? <laughs>
लोबान गेलं तू ना वाघ म्हणा.
नाही म्हणलं त्याची हेअरस्टाईल वेगळी होती त्यामुळे ओळखलं नसेल, टकला होता त्याच्यात.
मला तर एकाची मला आता कमेंट आली, दात सरळ करा.
हो, मला बाबा पण म्हणलं, बाबा म्हणले कसले दात दिसतात फावड्याचे.
हो हो करू.
म्हणलं काय.
नाही नाही चांगलं वाटतं कॅरेक्टरला. आणि मेन म्हणजे काय माहितीये का, बाब्या सगळे कसे म्हणतात बाबाला डायलॉग भारी दिलेत.
हो हा हो नाही पण तू भारी वाटत.
हा <laughs> म्हणले काय प्रतीकच्या कॅरेक्टरनुसार दिलाय त्याच्यात. बाब्या शांत आहे, बाब्या उठला, बाब्या
हो तो पण गल्लीत पण तीच काल लागणार गेलो सगळी तेच काय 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 बाबूराव काय काय.
<laughs> ओ तेच घेतलंय मी इथं आल्यावर त्यांचं फुटेज.
ह्याला तर काल मेसेज केलाय ना, मेसेज पण नाही बघितला अजून.
अहो मी आता बघितलंय मेसेज, मला माहित पण नाही. तू मला का स्वप्न पडणार आहे तू सांगतोय त्याच्या.
हा तो पण स्टोऱ्या टाकतोय की रात्री.
रात्री
बोला बोला
माझा
टाकलेलं मी,
बोला बोला.
पण मेसेज माझा पण मेसेज नाही बघितला.
व्हॉट्सअप तर नाही बघितला हो मी. अहो, मी आत्ताच दुपारी बघितलं, मग उठल्यावर तिथे.
हे बस, स्टोऱ्या टाकतोय.
अरे मी घेतले त्यांचं फुटेज, त्यांचं फुटेज घेतले. प्रतीक काय म्हणलाय ते ऐकून लय इंटरेस्टिंग आहे, लय भारी बोललाय.
घेतलंय का?
हो, लय भारी बोललाय. काय तू जर लवकर यायला पाहिजे होता, समोरासमोर भेटला असतं.
अहो मी इथनं गाडी बाहेर काढली आणि ते समोर आले माझ्या.
आणि आता पण ना.
मंगलमूर्ती का कालवाच करायला लागला माहिती का रस्त्यावर.
मंगलमूर्ती काय?
अरे काल आम्ही हॉस्पिटलमध्ये गेलेलो प्रँक करायला, व्हिडिओ कॉल केला अक्षरला.
अरे ना सांगितलेलं प्रँक केलेला त्याच्यावर.
आपण तू आधी सांगायचं तरी मला की असं असं करतोस तू.
त्यानं मम्मीला ते सांगितलेलं, तुला पण सांगितलं, तू फोन नाही उचलला.
अहो, मी त्याच्यामध्ये होतो, शूट मध्ये होतो त्याचा.
रात्री पण शूट मध्ये होता वाटतंय स्टोऱ्या टाकताना.
नाही, त्यावेळी घरी होतो मी, त्यावेळी घरी होतो तरी मी.
<laughs> शपथ. त्याला तुला चिडवताना त्याची स्माइल बघ की.
बाकी
अरे पण काय संबंध आहे? चिडवायचा संबंधच नाहीये.
तुला कसं वाटलं ऋषभ आपलं प्रतीकला कळाल्यावर की तू गावलायस ते?
वाईट नाही वाटलं मला, म्हणजे वाईट काय वाटलं की
पहिल्यांदा पहिल्यांदा थोडी सापडलंय.
त्यानं एवढी जीभ बाहेर काढून दाखवली, तुझी ऍक्टिंग करून दाखवली, म्हणलं त्याची एवढी फुटभर जीभ बाहेर निघाली.
लय शिव्या दिलं.
पहिल्यांदा थोडी सापडलंय, पहिल्यांदा थोडी सापडलंय खोटं बोलून.
नाही, प्रँक करताना पहिल्यांदा सापडलो प्रतीकला.
त्याला सवय पडली आता सापडायची.
त्यांना गाण्याच्या ऍक्टिंगमुळे खरं वाटलेलं माहितीये का, आणि तू इथं गावलायस.
गप तू, ह्याच्या आधी पण सापडलायस तू. मुंबईमध्ये ऍक्सिडेंट झाला, हे झाले, ते झाले.
ते कट करायचं.
तो किस्सा सांगू का?
माहितीये, सांगितलंय मला. त्या दिवशी विचारत होता जैतून समोर, म्हणला खरोखर झालेला आणि हे.
नाही ते काय प्रँक होता होय तो.
अहो, त्याने काय केलं माहिती का?
ए गप्पे, प्रँक होता होय तो काय? नाही, प्रँक नव्हता.
<laughs> बरं सांग की आता प्रतीकला घावल्यावर कसं वाटलं तुला?
काय नाही, बोललोच नाही मी लय त्याच्यात.
काय बोलणार आहे,
<laughs>
त्याला आल्यावर समोरासमोर बोलू की आपण.
सापडलं.
गाइस प्रँक उलट गया है सईद पर ही.
जाऊ दे दीदी, आता आहे ना तो इथंच, करू आपण प्रँक अजून एक काहीतरी.
आज संध्याकाळी पार्टी आब्याची.
हो माहिती.
काय बोलायची इच्छा नाही मला त्याची.
का का <laughs> काय झालं?
मला पण नाही बोलायचं. बघायला पण आले नाहीत मला दीदी,
लगेच कळलं आम्हाला.
मला पण बघायला आले नाहीत. बघायला ऍक्सिडेंट झालाय माझा,
<laughs> कुठे लागलंय बघू?
लागलाय इंटरियर.
इंटिरियर लागलंय.
आमचे 2 मिनिटातच असे मला प्रतीकचा फोन आला की ऐक ना, मला बग्गीचा असा असा फोन आलेला आणि तो बोलला की सईदाचा ऍक्सिडेंट झाला. म्हणलं काय? म्हणजे नाही, म्हणलं मला माहिती आहे चेष्टा करत असणार.
काय लागा माझा खराच ऍक्सिडेंट झाला तर तुम्ही.
मग तेच प्रतीक बोलत होता की एक दिवस लांडगा आला रे आला होणार आहे, कारण का तू इतका चेष्टा आणि प्रँकच्या मूडमध्ये असतोस ना मंद.
काय हसतोयस? तूच
दीदी आता स्वभाव
अहो, त्याला लिरिक्स चांगले माहित
गावलायस, तूच
आहे माझा प्रँकचा.
झाले
गावलायस, पण त्याचं काय?
आणि तुला माहितीये का, त्याला ऐक ऐक नाही नाही त्याला कॉन्फिडन्स कधी आला माहितीये का, ऋषभ्याशी बोलल्यावर आला.
चुकून गावलो ग.
नाही तर प्रतीकची थोडी अशी 50-50 जरा फाटलेली.
हे जे नडतं कायम, ह्याला मी रिप्लाय करून दिली, मेसेज केलेला दीदी तिला. त्याला
अरे पण मला का स्वप्न पडणार आहे? तू आधी नाही सांगू शकत.
कॉल उचलला नाही तू.
ऐक की, तुझे मेसेज मी आता बघितलेत.
दीदी आपलं काय महिन्याभर अगोदर ठरलेलं वय, इन्स्टंट ठरलं का नाही? त्यामुळे तुम्ही काय बोलला ह्याला कॉल करून सांग, मी केला का नाही कॉल?
तेच की. हो.
अरे पण ह्याचा मेसेज यायच्या आधीच मला प्रतीकचा कॉल आलेला.
दिन चापट एक. तुला फोन केला उचलला नाही तू, मला माहित होतं तू फोन उचलणार पण नाही, त्यामुळे मी लगेच मेसेज केला.
अरे पण मी व्हॉट्सअप बघतच नाही, तू इन्स्टाला बघ करायचं ना मग.
व्हॉट्सअप बघत नाही, इन्स्टाला मी बघतो की तुझं काय काय.
तुझं काय, तुझं काय, कुठे जायचंय तुला? ही विचार करते किसका ऍक्सिडेंट क्या.
त्यानंतर अजून मेसेज नसेल बघितला ऋषभनं. हे बघा, आता बघितलंय.
हे बघ, बघू.
प्रतीकचा कॉल वगैरे आला तर सांग, सईदचा ऍक्सिडेंट झालाय, प्रँक चाललाय त्याच्यावर.
ओ my गॉड, बघितलं काय रमा.
message बघ.
मला भीती कधी वाटली माहितीये का? जेव्हा मी तुला फोन लावला नाही का, कोणतरी कुठला भैया, रफिक भाई, आणि ते बोलले नाही कोण यार, आणि फोन कट केला.
रफिक रफिक बाय.
तेव्हा मी प्रतीकला बोललो, प्रतीक नाही थांब, काहीतरी सिरियस आहे विषय. आणि मी हसत हसत फोन केलाय की सच बताव नाही प्रँक आहे सच आहे.
आता इथनं पुढे लक्षात ठेवायचं, जरी खरं असलं खोटं असलं तरी ओव्हर ऍक्टिंग करायची. समज गए क्या? अब कल जैतून
जैतूनवर काय तर प्रँक करू दे.
नाही क्वेश्चन आन्सर आलेला धड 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 चालू.
आणि ऐका की श्रावणी मॅम, ते झालं एवढं सगळं चाललंय, इन्स्टावरून लाईक करत बसलाय पोस्ट.
ओ रफिक भाई आले, रफिक भाई.
परफेक्ट टाइमला एंट्री झाली, परफेक्ट टाइमला एंट्री झाली. कसं
मी घाबरले होते
हो रफिक भाई.
कोणामुळं?
ह्यांच्या रफिक भाईमुळे.
कोण रफिक भाई?
मला काय म्हणलं म्हणजे नाही, हा आवाज जरा डेंजर वाटतोय, खरं खरं वाटतोय.
कोण रफिक भाई?
तू फोन कट केला कोणी रमाचा? कोण बोललं रमाशी फोनवरती?
प्रूफ प्रूफ, सबूत के साथ बोलो.
काय
दारदार
सबूत के साथ बोलो म्हणतोय
साक्षीदार आहेत, साक्षीदार सगळे.
का?
असला कसला घावला आपण बाई डेंजर. मीच गावलो सकाळी गाडीवर,
आणि डायरेक्ट एवढी मोठी जीभ बाहेर काढली आम्हाला बघून.
रफिक भाई, रफिक भाई,
एकदमच तोंडासमोर आलं माहितीये का.
अरे अरे भाई, किती डिमांड आहे तुला.
हाय
कसं झालं शूट काल
हा मस्त झालं.
तिकडचं? ते त्यानं फुटेज पाठवलं तुझ्या कॅमेरावरच आहे का त्याच्या?
त्यांच्या
पण ती जरा असं आर्टिफिशियल बोलल्यासारखं वाटतं, पाठ करून बोलल्यासारखं. तर म्हणून आम्ही घरी आलोय, रेडी आहे आम्ही.
कोण आलं बघा.
आता तो नाहीच की 9:30 पर्यंत म्हणतो.
अभी देखो मौत का नंगा तमाशा,
मग ठीक आहे की मग आपला पण जाऊ आधी.
हे आहे या माणसाचा हे झाला होता, ऍक्सिडेंट झाला
काय काय?
अभी देखो मौत का नंगा तमाशा.
होता.
अरे भाई को गले मिली यार, उसका एक्सीडेंट हुआ था यार.
भेट मला, भेट ना मला एकदा भेट.
घे की अजून काय रे?
बाबू
ए बाबा, अरे तू जा की घरी ऋषभ.
बाबू बाबू बाबू
काकू कुठे? काकू काकू काकू.
अरे काकूंच्या ड्रेस आहे का बरोबर?
बाबू.
गप रे, जा बाबा.
मला असं कळलं मेहबूब नावाचं पण एक प्राणी ठेवला इथं, बकरीसारखं नाही का ते?
अरे तो ना फॅक्टरी, बर्गर फॅक्टरी, बर्गर फॅक्टरी मध्ये होता.
आणि मेहबूब कुठे आहे? मेहबूब कुठे?
चहा कोण घेणार आहे?
मेहबूब को देखना मागता मेरे को.
ते
याच्यामध्ये पण बसतो.
काय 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 बाप पे नाही, बाप पे नाही.
टडान टडान टडान. हे बघ कृष्णा.
हा.
काय
ए ए.
ए मेलो.
ए थांब तर 2 मिनिट, 2 मिनिटं थांब.
काय का पण तुला मधनच कसं सुचलं?
काय काय
हा चिडवायचं मित्राला.
तुम्हाला तिथे फ्रेश तोडलेला मी पण तसं आता हे करायला
ई वा, हे खूप छान हे वास येतो ना याचा.
हे पण अजून एक आहे ह्याला.
तुझ्या आहे ना दाखव.
छोट गुलाब.
एक ऑलीसाठी, एक तुमच्यासाठी.
हॅलो अळो हॅलो हॅलो.
अरे तू काय करतोस?
अरे थांब की 2 मिनिट.
टी शर्ट ठेवतोय ऑलीला.
अरे ती बसतीये, 2 मिनिटं थांब.
सईता तिला दुखेल, सॉरी रुष्म्या तिला दुखेल.
ह्यांच्या घरी फक्त एवढंच असतं, खिशात मांजर आणि टू शिटर टू शिटर.
ह्याचा अर्थ काय होता?
धरू का तुला? धरू?
आता शी असलं काहीतरी.
हलक आहे, हलक हलका समजू नका माझ्या बापाला.
हलके.
आता रमा रील करायचा हलकू.
ए हलकू रे,
हो, ते एक भारी आहे.
घेतला की व्हिडिओ आता तो सांगितलं तर.
हलकू रे.
आ
प्रतीक जयाचा नवरा ह्यो.
मला मी नाही ह्याच्यात.
हिरवा साप.
हिरवा याला पण हलकी चॉईस.
पप्पा सगळं बघतात आपले कॉन्टेंट, कळलं ना, येतील घरी.
होय.
पप्पा ह्याचे ह्याचे पण पप्पा बघतात. त्यांनी तर अख्खा पठाण पिक्चर बघितलाय जैतूनला शोधत शोधत. आणि कुठला जवान काय सांगितलं माहिती का, जवान मध्ये आणि पठाणमध्ये लीड हिरोईन आहे.
नको दिसली नको.
असं कितीतरी नव्या यंग लेडीजला फसवून मुलींना ह्यांना असं खूप केलंय.
जवान जवान.
ही जेतून बिचारी फसली.
रमा भोले होती, काय करणार तिला?
ऑलीला म्हणा मी ते हे खातोय, मेथीची भाजी सगळी संपवतो.
चालेल ना ऑली?
नाही मला खायचंय.
चालेल ना आली.
सर ऑलीला खायचंय.
काय रे तुझं
मी ये कमी
सर ऑली.
काय ह्याच्यावर म्हणणं आहे?
येतो थोड्या वेळात.
बरं थांब एक मिनिट.
ओ दीदी, त्याच्याकडनं घ्या काय घ्यायचं ती.
काय? हा.